Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या, माहेरच्यांनी सासरी अंगणातच केला अंत्यविधी. चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबळी येथे घडलेली एक धक्कादायक घटना सर्वत्र चर्चेचा विषय ठरली आहे. येथील बावीस वर्षीय विवाहितेने सासरच्या छळाला कंटाळून घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. चाळीसगाव तालुक्यातील दहिवडी येथील मृत मोहिनी चंद्रकांत अहिरे हिच्या वडिलांनी चांदवड पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीनुसार सासरच्या लोकांकडून सतत मागण्या केल्या जात होत्या, त्यावरून मोहिनीला वारंवार शिवीगाळ व मारहाण केली जात असल्याचं त्यांनी सांगितलंय. या सततच्या छळामुळे त्रस्त झालेल्या मोहिनीने अखेर आपले जीवन संपवण्याचा निर्णय घेऊन आत्महत्या केली. ही घटना समजताच तिच्या माहेरच्यांनी संताप व्यक्त करत मोठ्या संख्येने पिंपळगाव धाबळी येथे धाव घेतली. रागाच्या भरात त्यांनी सासरच्यांच्या बंगल्यासमोरच मोहिनीचा अंत्यविधी करून निषेध व्यक्त केला. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच चांदवड पोलीस ठाण्याचे निरीक्षक कैलास वाघ व त्यांच्या पथकाने तत्परतेने घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी मृत विवाहितेच्या पतीसह सासरच्या सहा जणांना ताब्यात घेतले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, स्वराज्य न्यूजसाठी नाशिक.